आज जो पुण्यामध्ये शनिवारवाडा येथील मजारीवरण खासदार मेधा कुलकर्णी यांनी नेहमीप्रमाणे जी नाटके केली त्याच्यावर त्यांना तातडीने त्यांच्यावरच हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करणे पुणे शहरातील सामाजिक वातावरण बिघडवणे याच्यासाठी गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे शनिवारवाडा हा मराठा साम्राज्य पेशव्यांचं मुख्यालय मुळामध्ये हे पेशवे छत्रपती शिवाजी महाराजांचेच होते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही जात पात केली नाही परंतु खासदार असून विसरलेल्या मेधा कुलकर्णी सातत्याने वाड्यामध्ये भगवा रंग हिरवा रंग या सगळ्या गोष्टी करतायत आणि या शनिवार वाड्याच्या इथली जी काही मजार आहे म्हणजे आमचा जन्म आम्ही लहानाचे मोठे तिथे झालेले आहोत त्याच्यामध्ये ऐतिहासिक कोणते पुरावे आहेत नाहीयेत अचानकपणे ऐन दिवाळीमध्ये या तिथे येणार आणि म्हणणार की आम्हाला इथे भगवा रोवायचा आहे आम्हाला ही मजार काढायची आहे तर या खासदारबाईंच्या या कृत्याला तातडीने आळा घालणं गरजेचं आहे मी भाजपला सांगेल की या खासदार त्यांना तुम्ही आवरा आणि पोलीस प्रशासनाला सांगेल की खासदार जरी असल्या तरी हिंदू मुस्लिम मध्ये ते निर्माण करणाऱ्या सामाजिक परिस्थिती खराब करणाऱ्या या मेध्या कुलकर्णी तातडीने गुन्हे दाखल झाले पाहिजेत आमच्या पुण्यामध्ये हिंदू मुस्लिम अत्यंत गोविंदाने आनंदाने भाई भाई करत राहतात जाणीवपूर्वक अशा काही खासदार मेधाताई ताई आहेत की त्यांना ते वातावरण बिघडवायचं असतं ते त्यांची कर्तव्य खासदाराची घेतलेली शपथ विसरून मुद्दामून दर्गा असेल मंदिरं असतील इथले विषय काढणार आणि सापुण्याची परिस्थिती वातावरण खराब करण्याचं काम खासदार मेधा कुलकर्णी करतात